Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहोत परसबागेमध्ये आणि परसबागेमध्ये आपण मेथी लावलेलीच होती. तर आज आपल्याला चटपटीत अशी तोंडी लावण्यासाठी मेथीचा घोळणा करायचा आहे किंवा याला खुडा देखील म्हटलं जातं. तर आता आपण मेथी काढून घेऊया, शेंडे शेंडेवरची खुडून घेऊया आपण. आणि जास्त देठं घेतलेली नाहीत बरं का आपण, अशी ताजी ताजी फक्त असे शेंडे शेंडे काढून घेतलेले आहेत. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. आता मेथी आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि ही खुडा आहे ना चवीला खूप छान लागतो बरं का, तुम्ही नक्कीच करून पहा. आणि अगदी झटपट होतो. आपण जेवायला बसलो आणि नुकताच करायला घेतला तरी आपल्याला जेवताना खाता येईल इतका साधा सोपा आहे आणि चविष्ट आहे. जसं आपण तोंडी लावण्यासाठी चटणी घेतो त्या शेंगदाण्याची, कारळाची, लसणाची, त्याच प्रकारे हा खुडा आहे. थोडीशी भाजी ही पिळून घ्यायची, ताटामध्ये टाकून पसरून घ्यायची थोडीशी, म्हणजे त्यातला एक ओलावा कमी होईल. आपली चांगली सुकली आहे, थोडंसं पाणी आपले निथळून घ्यायचे आणि थोडी हवेवरती अशी सुकून द्यायची थोडीशी. बारीक कट केलेला कांदा घालूया, बारीक कट केलेली काकडी, थोडेसे टोमॅटोचे काप. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातल्या बिया वगैरे काढून टाकायच्या, म्हणजे पाणी सुटत नाही अजिबात. आता हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. तर मेथी तुम्ही बारीक बारीक अशी थोडीशी कट केली तरी चालू शकते सुरीनी, पण इथे मी कट नाही केलेली, किंवा हाताने अशी मोडून घेतली तरी चालू शकते. हे पहा अशी, परंतु मी अशीच ठेवलेली आहे, कारण का कोणी कोणी मेथी कच्ची देखील भाजीबरोबर तोंडी लावण्यासाठी खातात. आपण इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मोहरी टाकून घेऊया, थोडीशी हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण घेतलेला आहे, असं हलवून घेऊया आपण. हिंग वापरूया आपण. आता ही फोडणी आपण यावरती टाकून घेऊया. आता मिक्स करून घेऊया आपण. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर यामध्ये तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दही देखील घालू शकता किंवा वरून थोडंसं लिंबू देखील अर्ध पिळून टाकू शकता, म्हणजे चांगले चटपटीत होईल. तर मेथी मी इथे चिरून घेतलेले नाही, तुम्हाला जर वाटलं तर बारीक बारीक अशी मेथी चिरून घेतली तरी चालू शकते. आणि मस्तपैकी तोंडी लावण्यासाठी जेवताना खूप छान लागतं चवीला. तर डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर आपला मेथीचा खुडा येथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे करून पहा, खूप चविष्ट लागतो बरं का, आणि तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट होतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच असा खुडा एकदा तरी करून पहा.
त्यांनी लग्न का नाही केलं?